नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून चंद्रपूर येथे भारतीय जनता पार्टीचे महापौर आणि शिवसेना उद्धव गटाचा उपमहापौर बसल्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. चंद्रपूर येथील सत्ताकारणामध्ये भारतीय जनता पार्टीला उद्धव सेनेने सहकार्य केल्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि उद्धव सेना यांचा महापौर उपमहापौर बसून संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ माजलेली आहे आणि यामुळं महाविकास आघाडीमध्ये तडा जातो, बिघाडी होते का याचा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये चंद्रपूरमध्ये साम दाम दंड भेद त्या नीतीच्या विरोधात काँग्रेसनं सर्व असे सहासष्टपैकी सत्तावीस जागा मिळून महापौर पदाच्या रेसमध्ये सर्वात पुढे आघाडी घेतली आणि त्या ठिकाणी सत्तावीस अधिक सहा हे उद्धव सेनेचे असे मिळून त्या ठिकाणी सहज सत्ता ही काँग्रेसची बसणार होती. परंतु धानोरकर, माजी खा खासदार धानोरकर आणि आमदार वट्टेवार यांच्या वादाचा फटका हा तेथील काँग्रेस जनांना बसलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीने ऐन वेळेला उत्कृष्टपणे खेळी खेळल्याने उद्धव गटाच्या लोकांना आपल्याकडे खेचून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा महापौर बसून सर्वांना आश्चर्याचा धक्का दिलेला आहे. माजी मंत्री यांनी या ठिकाणी आपला कौशल्याचा वापर केल्याचं दिसून आलेलं आहे आणि काँग्रेसचे लोक आपसात भांडत बसल्यामुळं या ठिकाणी त्यांना हात चोळत बसावा लागलेला आहे आणि धानोरकर आणि वट्टेवार यांनी शिवसेनेला त्याच्याबद्दल दोष दिलेला आहे आणि वट्टेवार यांनी असं म्हटले आहे का आम्ही परभणी किंवा इतर ठिकाणी उद्धव सेनेला मदत करू केली नाही तर काय परिणाम होतील याचं त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. असं जरी असलं तरी राजकारणामध्ये कोण कोणाचा शत्रू नाही, कोण कोणाचा मित्र नाही. उद्धव सेनेच्या तेथील नेत्यांनी त्यांचा फायदा बघूनच त्या ठिकाणी आपला सत्ता मिळवलेली आहे आणि याचा दोष हा काँग्रेसला जातोय. काँग्रेसच्या वट्टेवार आणि धानोरकर ह्या गटाला जातो आहे. बरेच परिश्रमाने आलेली सत्ता कशी टिकवायची ही त्यांना जमलं नाही. त्यांचे सत्तावीस आणि काही उद्धव सेनेशी बातचीत करून त्यांना काही पदं दिली असती किंवा वंचित बहुजन आघाडीला देखील सत्तेमध्ये सहभागी हो होताना त्यांना काही आश्वासन दिलं असतं तर या गोष्टी झाल्या नसत्या. परंतु भांडत बसायचं, गेल्या एक महिन्यापासून काँग्रेसजन भांडत बसले आणि त्या भांडणाचा फटका त्यांना बसलेला आहे. ते भांडत बसल्यामुळे इतर लोक पण आहेत, तुमच्या सत्तावीसच्या व्यतिरिक्त इतर लोक आहेत, इतर तुम्हाला जी काही सात मतं कमी आहेत त्या सात मतांसाठी तुम्ही काहीतरी बार्गेनिंग करणं आवश्यक असताना तशा प्रकारे बार्गेनिंग काँग्रेसने न केल्यामुळे काँग्रेसचा या ठिकाणी पराभव झालेला आहे. आणि कधी नव्हती एवढी जी आलेली संधी, हाताशी तोंडाशी आलेली सत्ती काँग्रेस जनाने भांडून घालवलेली आहे. आणि आपण घालवली सत्ती संधी ही आता उद्धव सेनेला दोष देऊन जमणार नाही, कारण उद्धव सेनेला देखील आपलं अस्तित्व ठेकायचं आहे. आणि आता उद्धव सेनेने प्रफलतेने त्या पद्धतीनं आपल्या भूमिका घेतलेल्या आहे. उद्धव सेनेने त्या त्या जिल्ह्याच्या लोकांना आपापला निर्णय पक्ष वाचवण्याच्या दृष्टीने घेण्याचे दिलेले आदेश आणि त्या पद्धतीने ज्याने त्याने आपापली कामं केलेली आहेत. या ठिकाणी कोणाला दोष देता येणार नाही. आणि चंद्रपूरचा जो मुद्दा महापौर पदाचा आहे याचे संपूर्ण दोष हा काँग्रेसकडे जातो. काँग्रेसच्या नेत्यांनी या ठिकाणी आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. राहुल गांधी विरोधी पक्ष नेते ज्या पद्धतीनं केंद्र सरकारच्या विरोधात आपला संघर्ष त्यांनी ठेवलेला आहे, आता त्या पद्धतीने राहुल गांधीला साथ देण्याचं काम काँग्रेस जनाने केलं पाहिजे. सत्ता येईल जाईल, पण अनेक वर्ष काँग्रेस जनांनी सत्ताचा उपभोग घेतलेला आहे आणि ते भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले आहे. असं असताना आता सर्व मतभेद विसरून विरोधी पक्षनेते राहुल गांधी ज्या पद्धतीने संघर्ष करतायत त्याच्या बाजूला काँग्रेस जनाने उभं राहावं. महाविकास आघाडीचं काय होईल ते होऊ द्या. दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीच्या दृष्टीनं आता उद्धव सेनेने प्रयत्न केला पाहिजे, काँग्रेसने त्या दृष्टीनं प्रयत्न केला पाहिजे आणि या ठिकाणची लोकशाही टिकली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये सक्षम विरोधी पक्ष निर्माण झाला पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीच्या भांडवलशाही धोरणाच्या विरोधात आपण एकवटले पाहिजे, याची भूमिका उद्धव सेनेने घ्यावी तथा काँग्रेसने घ्यावी आणि एकोणतीसच्या निवडणुकीच्या दृष्टीनं कशा प्रकारे वाटचाल करावी ही भूमिका घ्यावी. या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.